आपण पाचट कुट्टी करून सेंद्रिय कर्ब वाढवण्याचा प्रयत्न करत आहोत. बुकटी एकदम मस्त होती मित्रांनो. पहा ही बुकटी. बघा ही बुकटी, शेवटपर्यंत बुकटी होती. याच्यावरलं पाचट आपण असं सारिणार आहेत आता, असं सारायचं पाचट. ज्यांना ऊस राखायचा आहे त्यांनी पाटाचा पाचटाची कुट्टीच करून घ्या, किती पण भारी आपल्या शेतीसाठी. आणि याच्यावर डिकम्पोजरचा जर स्प्रे केला तर पूर्णपणे पाचट कुजतच.